वेळेस आपल्या इथं आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं जोरात नाशिक क्लॅपनं स्वागत करायचं. आता हे झालं स्वागत बरं का. हे झालं आपलं एक मनातून भावनेतून झालं स्वागत, एक आपलं प्रेम, आपल्या शाळेबद्दलचं दाखवलेलं प्रेम, आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार अभिमन्यू पवारसाहेब आपल्या शाळेकडं, आपल्या गावाकडं कोणत्या नजरेने पाहतात, आपली शाळा, आपले विद्यार्थी, आपल्या विद्यार्थ्याचं भविष्य. चलबुर्गा नावाचं गाव कुठंतरी कोपऱ्यामध्ये होतं आणि आज कुठं चाललं आहे आणि कुठं गेलं आहे याबद्दल तुमच्या अभ्यासाची प्रगती त्यांना कळालेली आहे. म्हणून त्यांनी त्यांचे प्रतिनिधी आपल्या इथं आलेले आहेत. या प्रतिनिधीचं पुन्हा एकदा आपण नाशिक क्लॅपनं स्वागत करायचं, अभिनंदन करायचं. आणि आणि त्यांचं स्वागत आपल्या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मधुरा आणि मयुरी यांना विनंती करतो की त्यांना शाल आणि फूल देऊन स्वागत करावं आणि तुम्ही त्यांचं स्वागत करेपर्यंत टाळ्या मात्र बंद करायच्या नाहीत. Big hand. Okay.
तर सर्वांना माझा नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. चलबुर्गा गावचाच आहे. माझं नाव आहे सुरवशे पंकज. मी राहणार चलबुर्ग्याचाच आहे. मी गेली वर्षे म्हणजे ज्यावेळेस तुमच्यासारखं जे जीवन होतं माझं बालपण, तर ते बालपण माझं असंच गेलेलं आहे. पण ज्या बालपणामध्ये मी जगलोय, मी शिकलोय, तर ते बालपण वेगळं होतं. काळानुकाळ हा बदल होत चाललेला आहे. ज्यावेळेस या अगोदरची परिस्थिती होती तर ती परिस्थिती आता नाही आहे. कारण का वर्ष बदलत चाललं आहे, वर्षानुवर्ष आपल्याला नवीन तंत्रज्ञान मिळत आहे, शिक्षणाची प्रवृत्ती वाढली आहे, प्रत्येकजण शिक्षणाची चाहूल लागली प्रत्येकांना. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला आपल्या गुरुजनांकडून वेळोवेळी सखोल असं मार्गदर्शन मिळते, प्रत्येक विषयाचं मार्गदर्शन मिळते. जे आहे आपल्याकडं ते आपल्याकडे काही जे काय विद्यार्थ्यामध्ये सुप्त गुण लपलेले आहेत, पण हे शिक्षकाच्या मार्फत शिक्षकांनी आपल्याला ते कलाच्या माध्यमामधून पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय सर पवळे सर यांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करायचा, कुण्या माध्यमामधून करायचा, शिक्षणाची ओळख कशी करायची आणि करून घ्यायची हे त्यांनी शिकवलेलं आहे आपल्याला. संगणक या नावाचं आपल्याला माध्यम माहिती नव्हतं, तर त्या संगणक या माध्यमाची ओळख कोण करून दिला असेल आपल्याला आपल्या गावामध्ये, तर ते फक्त केवळ त्याचं सर्वाधिक परिश्रम कुणाला जाते तर पवळे सरांना यांना जाते. तर मी पहिल्या स्वरूप मी पवळे सरांचं टाळ्या वाजवून सुद्धा मनाने स्वागत करतो.